सुमारास आम्हाला एक कॉल आला होता की इंदिरानगर बोगद्याजवळ एक संशयास्पद वस्तू पडलेली आहे, ते बॉक्समध्ये आहे. तर आम्ही तात्काळ 3 मिनिटात तिथं पोहोचलो. आमचा पूर्ण स्टाफ घेऊन पोहोचलो. आम्ही खात्री केली. एक थर्माकॉलचा बॉक्स होता, त्या बॉक्समध्ये इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस होतं. आम्ही BDDSला कळवलं, कंट्रोलला कळवलं, वरिष्ठांना कळवलं. पुढच्या 7 ते 8 मिनिटामध्ये BDDSचा स्टाफ आला आणि सर्व जागा वॅकेट करून तपासणी केली असता तपासणी ते एक फटाक्याचा बॉक्स होता. फटाक्यांमध्ये जी दारू भरली जाते बारीक कलरची आणि त्याच्यामध्ये ज्या पताका असतात त्या पताका त्याच्यात मिळून आलेल्या आहेत आणि काही इलेक्ट्रॉनिक्स बॅटऱ्या होत्या, 2 बॅटऱ्या होत्या आणि ते कोणीतरी बर्थडेसाठी वापरतात, तर तो सगळं ते मटेरियल होतं आणि ते कन्फर्म झालेलं आहे. अशी कुठलीही घटना नाही आहे की ज्याच्यावर लोकांनी म्हणजे अफवा आहे की असं बॉम्बसदृश्य वस्तू वगैरे आहे, तर कुणी त्यावर विश्वास ठेवू नये. सगळी कारवाई झालेली आहे आणि सर्व जे काय होतं तो बॉक्स पण आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तर तो आता आमची पुढची कारवाई करत आहोत. नागरिकांना आव्हान एवढंच आहे की कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, अजिबात घाबरू नये, काही नाही. तो एक फटाक्याचा बॉक्स बर्थडेसाठी वापरला जाणारं साहित्य होतं, ते आयडेंटिफाय झालेलं आहे आणि आता कुठली काळजी नसेल.